श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. Jeewan Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बऱ्याच महिन्यांपूर्वी हा विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला त्रास देणारे विरोधक जे आहेत त्या विरोधकांची वाचा बंद करण्यासाठी नेमकं काय करायचं आहे आणि जर ते त्रास देत असतील कंटिन्यू तर मग त्या संदर्भात तुम्हाला हा उपाय मी सांगितला होता. आता उपाय काय आहे, त्या व्हिडिओमध्ये उपाय तुम्हाला असा मी सांगितला होता की बघा, तीन जे रस्ते आहेत, म्हणजे आता हा जो रस्ता आहे आणि ज्या ठिकाणी तीन रस्ते असे जात आहेत त्या रस्त्याजवळ विरोधकांची वाचा बंद करण्यासाठी उपाय मी तुम्हाला बऱ्याच महिन्यांपूर्वी सांगितला होता. त्या व्हिडिओच्या संदर्भात आजही मला तुमचे प्रश्न मिळतात, मग तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करतो. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी असणार आहे, तरी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. विरोधक ज्या वेळेला आपल्याला त्रास देतात, आपण सांगूनही विरोधक ऐकत नसतील किंवा विरोधक आपल्यापेक्षा वरचढ ठरत असतील, आपल्याला जर विरोधक दाबत असतील तर मग अशा वेळेला आपली होणारी घुसमट जी आहे ती थांबवण्यासाठी आणि विरोधकाची वाचा काही अंशापर्यंत बंद करण्यासाठी हा उपाय तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. उपायामध्ये काय करायचं आहे की ज्या ठिकाणी तीन रस्ते फुटत असतील, म्हणजे हा एक रस्ता आहे, हा इकडून एक रस्ता जातो आणि इकडून एक रस्ता जातो, तर अशा वेळेला रस्त्याच्या ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला, त्याच्यानंतर रस्त्याच्या हिकडच्या साईडला किंवा हिकडच्या साईडला आणि रस्त्याच्या हिकडे किंवा हिकडे अशा वेगवेगळ्या ठिकाणचे छोटे छोटे दगड तुम्हाला हातामध्ये जमा करायचे आहेत. म्हणजे हा जो भाग आहे ह्या भागावरून काही 3 ते 4 छोटे छोटे दगड तुम्ही गोळा करा. ह्या बाजूला रस्ता जात असेल तर मग ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला 3 ते 4 छोटे छोटे आकाराचे दगड तुम्ही घ्यायचे आहेत आणि परत इकडे जाऊन तुम्हाला 3 ते 4 असे छोटे छोटे दगड हातामध्ये घ्यायचे आहेत. सगळे दगड मिक्स केल्यानंतर म्हणजे एकत्र मिसळल्यानंतर तुमचे जे कुळदैवत आहेत तुमच्या कुळदैवताला त्याच ठिकाणी तिथं शरण जायचं. नाहीतर तुम्ही घरी येऊन केलात तरी चालेल, पण त्या ठिकाणाचं महत्त्व वेगळंच आहे.
त्या ठिकाणी तुम्ही हातात, उजव्या हातात ते घ्यायचं, तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण करायचं, 5 मिनिटं कुळदेवतेची अशी प्रार्थना करायची की तुम्हाला भान राहिलं नाही पाहिजे की तुम्ही त्या जागेवर उभं राहून प्रार्थना करताय की अक्षरशः तुम्ही तुमच्या कुळदेवतेच्या दरबारी पोचलेला आहात. अशा पद्धतीनं कुळदेवतेची प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर ते जे सगळे खडे आहेत एकत्रित केलेले ते खडे एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवायचे. जेव्हा कधी तुम्ही त्या ठिकाणी जाता जिथे तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देतात किंवा सारखे घालून पाडून बोलतात, मग अशा वेळेला त्यातला कुठलाही एक खडा घ्यायचा, त्या ठिकाणी आतमध्ये पाय टाकायच्या आत, म्हणजे ती जी वेश आहे ती वेश ओलांडायच्या आतच एक खडा घ्यायचा, तुमच्या कुळदेवतेला सांगायचं की मी आता ह्या ठिकाणी जातोय आणि असे असे ही जी माणसं आहेत त्या माणसाचं नाव घ्यायचं किंवा त्याचा चेहरा आठवायचा आणि सांगायचं की मला ह्याच्यापासनं त्रास होऊ देऊ नका, त्याची वाचा पूर्णपणे बंद झाली पाहिजे. आणि तो खडा तिथंच टाकायचा आणि कामाच्या ठिकाणी किंवा ज्या विरोधकाच्या घरी जाताय तिथं आतमध्ये पाऊल टाकायचं. तुम्हाला काय अनुभव येतोय ते तुम्ही मला सांगा. आता हा उपाय मला असं वाटतं गेल्या वर्षी की ह्याच वर्षाच्या सुरुवातीला मी सांगितला होता. तुमच्या बऱ्याच पैकी लोकांनी तो केला, काही जणांचे प्रश्न आले. त्यातला एक कॉमन प्रश्न असा होता की विरोधक जर माहीत नसतील तर काय करायचं? तर हे बघा, विरोधक माहीत नसणं हा काही प्रश्न नाही. तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला कोणावर तरी डाऊट असेल किंवा हिथं त्रास काय आहे की तो जो त्रास देणारा माणूस आहे तो त्रास देणारा माणूस समोरून तुम्हाला त्रास देतोय, मग त्याचा चेहरा, त्याचं नाव हे तुम्हाला माहीत असलं पाहिजेच. त्यामुळं हा बिनबुडाचा प्रश्न झाला. त्रास देणारी जी माणसं आहेत, घालून पाडून बोलणारी माणसं किंवा मानसिक त्रास देणारी, जाच करणारी माणसं, ही सगळी अशी तोंडाने त्रास देणारी, सारखी तोडून बोलणारी माणसं, ह्यांची वाचा पूर्णपणे बंद करण्यासाठी हा उपाय मी तुम्हाला आज पुन्हा एकदा सांगितला. आता हा उपाय करताना इथं लक्षात घ्या की तुम्हाला अमावास्या पौर्णिमेला दिवस, वार आणि वेळ बघून तुम्हाला तिथं जायचं आहे.
हे खडे परिणामकारक करण्यासाठी असे तीन रस्ते एकत्र आलेल्या ठिकाणचेच खडे तुम्हाला घ्यावे लागतील. एकाच कुठल्या तरी बाजूचे जर तुम्ही खडे घेतलेत तर ते काम करणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. हे काम करायचं जर असेल, आपल्याला इथं कुणाला त्रास द्यायचा नाही. आपल्याला जो त्रास होतोय त्या त्रासातून आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि म्हणूनच हा उपाय मी तुम्हाला आज पुन्हा एकदा सांगतो की अशा त्रासातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही हे काम करू शकता. एक खडा वापरल्यानंतर उरलेल्या खड्यांचं काय करायचं हा सुद्धा फार एकदम निरागस प्रश्न मला विचारण्यात आला. तर उरलेले खडे भविष्यात तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. त्या वेळेला किंवा त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी मग त्या खड्यांचा तुम्ही वापर करा. मग घरात जर तुमच्या विरोधक असतील किंवा घरी जर तुम्ही एकत्र कुटुंबात राहत असाल, तिथे जर तुम्हाला कोण जाणून बुजून बोलत असेल, कोणी सारखं तोडून बोलत असेल, अपमान करत असेल, नाव घ्यायचं, चेहरा आठवायचा, तुमच्या कुळस्वामींना विनंती करायची, बिनधास्त तिथं खडा टाकायचा, त्या माणसाची वाचा बंद होते. पण हा काही कायमस्वरूपी उपाय नाही, लक्षात घ्या. तुम्ही जेवढं कराल तेवढं त्याची वाचा एका विशिष्ट काळापुरती बंद होईल, पण तुम्हाला त्याच्यावर देखील कायमस्वरूपी उपाय शोधावा लागणार आहे. आणि ते उपाय मी ह्यापूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओंमधून तुम्हाला सांगितलेले आहेत. थोडेसे एकदम कडक आणि अघोरी मार्गाने जाणारे उपाय असतात, पण ते करण्याशिवाय आपल्या हातात काही पर्याय नसतो. मग तुम्ही जर मंत्र जप करत असाल तर मंत्रजपाने सुद्धा एखाद्याला कंट्रोल करता येणं शक्य आहे. पण तुमच्या मनातला हेतू कसा आहे त्याच्यावर तो मंत्र परिणाम करतो. तुम्ही जर कुठलंही गाणं आठवत असाल किंवा चित्रपटातलं काही आठवत असाल आणि तुम्ही नुसता म्हणायचं आहे म्हणून जर मंत्र म्हणाल किंवा तुम्ही दिवसभरात काय केलं ते जर आठवून मंत्र म्हणत असाल तर अशा वेळेला त्या मंत्राचा काहीही फायदा होणार नाही. मन एकाग्र करून पूर्णपणे हेतू देवाजवळ हात जोडून मांडून ज्या वेळेला तुम्ही जपाला बसाल त्याच वेळेला तुम्हाला यश मिळेल. हे मी ह्याच्या अगोदरसुद्धा सांगितलं आणि आत्तासुद्धा सांगतो. मंत्रानं सुद्धा एखाद्याला कंट्रोल करता येतं. त्याच्या संदर्भात मी पुन्हा कधीतरी व्हिडिओ बनवेन, पण आपले व्हिडिओ आता फार काही लोकांजवळ पोहोचत नाहीत. त्यामुळं तुम्हाला जर शक्य असेल तर ही माहिती जास्तीत जास्त साधकांपर्यंत पोचवा.
हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. बाकी असं मार्गदर्शन करण्याचं काम तर माझं चालूच आहे, पण हे करत असताना अडचणीचे दिवस पाळून तुम्हाला करायचं आहे. अडचणीचे दिवस म्हणजे महिन्यातले 5 दिवस तरी पाळून तुम्हाला हे करायचं आहे. त्या छोट्या खड्यांमध्ये तुम्ही कुळदेवतेची आठवण करून ठेवणार आहात, म्हणजे प्रत्यक्षात कुळस्वामीच तुमच्या त्या खड्यामध्ये तिथं अवतरित होणार आहेत. आणि मग अशा वेळेला त्याला जर हातबोट लागला किंवा सावली पडली तर मग ते निष्क्रिय होऊन जाईल, त्याचा काहीच अर्थ नाही. त्यामुळे ह्या सगळ्या सात्विक गोष्टी आहेत. अघोरी म्हणजे काय की एखाद्या मार्गानं, सात्विक मार्गानं जाण्यापेक्षा तुम्ही बाहेरच्या मार्गाचा अवलंब करू शकता त्वरितपणे, जलदपणे काम करण्यासाठी. आता हे कितपत जलद तुम्हाला पास होऊन पलीकडे जायचं आहे ते सर्वस्वी तुमच्यावर आहे. बाकी माझा आशीर्वाद तर तुमच्या पाठीशी आहेच, पण हे त्रासातून जाणाऱ्या व्यक्तीनं जर मन लावून केलं तर निश्चितच त्याला 101% फरक पडून जाईल. एवढं एक गोष्ट ध्यानात ठेवावी. बाकी अमावस्येला, पौर्णिमेला अशा 3 रस्त्यांच्या जर तुम्ही जात असाल तर 12 नंतर ते दुपारी 3-3:30 वाजेपर्यंत ह्या मार्गाला जाऊ नका. सकाळी 7-8 वाजता जा, 10-11 वाजण्याच्या आतमध्ये जायचं आणि खडे घेऊन आणायचे आणि मग घरी तुम्ही प्रार्थना केली तरी चालेल, तर त्या जागी प्रार्थना करा. पण अमावास्येला, पौर्णिमेला किंवा ग्रहणाला अशा ठिकाणी जाऊ नका. ग्रहण काळात सुद्धा तुम्ही ह्या खड्यांना एका प्लेटमध्ये ठेवून कुळदेवतेची पूजा करून तुम्ही त्यांचं आवाहन करू शकता आणि ते फारच शक्तिशाली होतात. त्यामुळं ह्या सगळ्या वस्तूंचा वापर किती प्रखरपणे आणि ज्वलंतपणे करायचा आहे हे बाबांनो सर्वस्वी तुमच्यावर आहे. इथं कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही. ज्या कुळात आपण जन्माला आलो, जे आपले कुळदैवत आहेत, त्या कुळदैवतांजवळ आपण हाक मारली तर आपले वडील, आपले गुरु आपल्याला धावून येणारच आहेत. असं ते म्हणणार नाहीत की तू फक्त कामासाठी माझी आठवण करतोस आणि मी आता तुझ्या दर्शनाला, मी आता तुझ्या मदतीला येणार नाही. त्यांचं ते काम आहे. आपल्या घरातले आपले वडील जसे आपला सांभाळ करतात तसे आपल्या कुळाचे ते वडील आहेत. ते जरूर तुमच्या शब्दाला हलणार, पण त्याला कसं काम करायचं, त्यांना कशी विनंती करायची हे फार महत्त्वाचं आहे.
कुठल्याही प्रकारे त्यांच्या मनाला ठेस न लावता शरण जाऊन हात जोडून त्यांना कसं आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी विनवायचं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं. हा उपाय करून देखील सुद्धा तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुमचे प्रश्न तुम्ही विचारा, मी तुम्हाला उत्तर देईन. आशा करतो की ह्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती मी तुम्हाला दिली ती माहिती तुम्हाला समजली असेल. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून पुन्हा एकदा बघा, तुम्हाला अवश्य सगळं समजून जाईल. आपल्या चॅनलच्या बाजूला जो जॉईन नावाचा बटन आहे त्याला जॉईन करून तुम्ही असे महत्त्वाचे व्हिडिओ सर्वप्रथम पाहू शकता. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलेत तर ह्या पुढे किंवा असे व्हिडिओ तुम्हाला अपलोड करता क्षणीच त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. तर हे सर्वस्वी मी तुमच्यावर सोपवतो आणि आता मला आज्ञा द्या. पुढील व्हिडिओमध्ये अशाच तुमच्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन किंवा एखादी नवीन साधना घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.